आमदार महेंद्र थोरवे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत शिवसेना पक्षात इनकमिंग सुरूच. अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी बाळासाहेब भवन, जनसंपर्क कार्यालय कर्जत येथे सायंकाळी सहा वाजता पक्षप्रवेश सोहळा पार पडला. आमदार महेंद्र थोरवे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत वडवळ ग्रामपंचायत माजी सरपंच जितेंद्र विष्णू सकपाळ, युवा सेना अधिकारी उद्धव बाळासाहेब गट संतोष सकपाळ, उपतालुका प्रमुख उद्धव बाळासाहेब गट अशोक मरागजे यांनी व त्यांच्या नेतृत्वाखाली शंकर शिंदे, पांडुरंग शिंदे, प्रकाश सकपाळ, सुनील सकपाळ, संकेत जाधव, नामदेव सकपाळ, दिनेश सकपाळ, संतोष सकपाळ, केशव सकपाळ, विजय सकपाळ, बजरंग मरागजे, रवींद्र मरागजे, लोकेश सकपाळ, प्रसाद शिंदे, वैष्णव सावंत, सुनील सावंत, विपुल सकपाळ, आनंद सकपाळ तसेच खोपोली येथील उमेश गायकवाड, प्रमोद भांबळे, सचिन केदार, प्रसाद पंडित यांनी पक्षात प्रवेश केला. याप्रसंगी बोलताना शिवसेना पक्षामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तसेच शिवसेना पक्षामध्ये नवा जुना असा कोणताही भेदभाव नसतो, तर जी व्यक्ती चांगले काम करते तिला नेहमीच पक्षात मान सन्मान दिला जातो. आपण आज पक्षात प्रवेश करत आहात, आपल्याला योग्य तो मान सन्मान दिला जाईल. तसेच कोयना प्रकल्पात असणाऱ्या बावीस गावांचा योग्य तो विकास केला जाईल व त्या संदर्भात मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून आपल्याला योग्य त्या सेवा सुविधा दिल्या जातील अशा प्रकारचा शब्द दिला. याप्रसंगी रायगड जिल्हा प्रमुख संतोष भोईर, कर्जत तालुका प्रमुख संभाजी जगताप, खालापूर तालुका प्रमुख संदेश पाटील तसेच शिवसेना पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.